इस्लामपूर आवाटी बस सेवा तात्काळ सुरू करा, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन करू, शिवसेना युवा नेते अमीर हवलदार. इस्लामपूर आवाटी बस सेवा महिनाभरपासून बंद असल्यामुळे अनेक संघटना आक्रमक झाल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर आता शिवसेना बस सेवा चालू करण्यासाठी उतरली आहे. इस्लामपूर आगारामधील वरिष्ठ अधिकाऱ्यांना एका कनिष्ठ अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून गेल्या अनेक वर्षापासून चालू असणारी बस सेवा ही थांबवली आहे. त्यामुळं वलीबाबाकडे जाणारा वर्गामध्ये नाराजी पसरली आहे. बस सेवा चालू व्हावी यासाठी सांगली जिल्हा व तालुक्यातील युवकांनी आगार प्रमुख ठोंबरे यांना निवेदन दिलं होतं, परंतु अजूनपर्यंत इस्लामपूर आवाटी बस सेवा अद्याप चालू केली नाही. त्यामुळं आता इस्लामपूर आगार प्रमुख यांचा मनमानी कारभार आता चव्हाट्यावर आला आहे. आगार प्रमुखांशी संपर्क केला असता ते उडवाउडवीची उत्तरं देतात. त्यामुळे येत्या 8 दिवसात बस सेवा चालू न झाल्यास शिवसेना स्टाईलनं आगार प्रमुखाला काळे फासू असा इशारा शिवसेनेचे युवा नेते अमीर हवलदार यांनी दिला आहे. यावेळी बोलताना अमीर हवलदार म्हणाले, इस्लामपूर आवाटी ही बस इस्लामपूर आगारामध्ये 1 नंबरला चालणारी बस आहे. ही बस सांगली, मिरज आणि सांगोला, पंढरपूर, कुर्डुवाडी या ठिकाणी थांबते. या बसचं कौतुक आमचे नेते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी या बसचं विशेष कौतुक केलं आहे. असं असताना इस्लामपूर आगार प्रमुखाच्या मनमानी कारभारामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून ही बस सेवा बंद आहे. त्यांना आम्ही सातत्यानं निवेदन देऊन सुद्धा त्यांचा मनमानी कारभार चालू आहे. येत्या 8 दिवसांमध्ये ही बस सेवा चालू न झाल्यास शिवसेना स्टाईलनं त्यांना काळे फासू असं देखील ते म्हणाले.
जय महाराष्ट्र. या ठिकाणी इस्लामपूर परांडा ही बस सेवा गेल्या अनेक वर्षापासून या इस्लामपूर आगारामध्ये चालू आहे. या बस सेवेचा लाभ या वाळवा तालुक्यातील पंचक्रोशीतील लोकांनी पंढरपूरकडे, माझ्या विठ्ठलाकडे जाण्यासाठी व आवाटी शरीफ वलीबाबाकडे जाण्यासाठी या बसची सातत्याने फार मागणी असते. याची दखल घेऊन ही बस सेवा इस्लामपूर शहराच्या इस्लामपूर आगारामध्ये गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे आणि ही बस एक नंबरची बस सेवा म्हणून आमचे नेते, शिवसेनेचे आमचे परिवहन मंत्री, आमचे नेते प्रताप सरनाईक साहेबांनी तिचे विशेष कौतुक केले आहे. परंतु या इस्लामपूर आगाराच्या ठोंबरे साहेबाच्या मनमानी कारभारामुळे गेल्या 2 महिन्यापासून ही बस सेवा बंद आहे. त्यामुळे माझ्या विठ्ठलाकडे जाणारा आणि वलीबाबाकडे जाणाऱ्या प्रवाशांचं या ठिकाणी दुखवले आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमाच्या स्वरूपामध्ये आम्ही या ठिकाणी आगार प्रमुखांना सांगू इच्छितो, जर येत्या 8 दिवसामध्ये आपण जर ही बस सेवा चालू न केल्यास आपणास शिवसेना स्टाईलने काळे फासू, एवढंच मी या आपल्या माध्यमाच्या स्वरूपासून मी त्यांना निरोप देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.